आज आपण बनवणार आहे कोलंबी फ्रायची रेसिपी. तर इथं आपण कोलंब्या घेतल्या, मस्त स्वच्छ धुवून घेतल्या ना आपण कोलंब्या आणि साफ पण करून घेतलेल्या आहेत. आता या कोलंब्या फ्राय करायसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं आणि ते साहित्य आपण बघून घेऊ. इथं घेतले काश्मीरी मसाला, धनिया जिरा पावडर, हळद, आगरी मसाला, थोडासा गरम मसाला घेतले, चवीनुसार मीठ घेतले आणि इथं आपण एक अख्खा लिंबू घेतलेला आहे. इथं आहे अद्रक लसूणची पेस्ट. हे सगळे मसाले आपण या कोळंबीमध्ये आता टाकून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण सगळे मसाले टाकून घेऊ. त्याच्यानंतर हे सर्व मसाले टाकून घेतल्यावर आपण याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे मी. आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून झाल्यावर आपण याच्यात लिंबू पिळून घेणार आहोत. तर एक अख्खा लिंबू आपण याच्यात पिळून घेणार आहोत. आणि मग हे लिंबू पण पिळून झाला का आपण मस्त या कोळंब्यांना मिक्स करून घेणार आहोत. मस्त मी आता पूर्णपणे यांना मिक्स करून घेते. आता या सर्व आपल्या कोळंब्या मस्त मिक्स झालेल्या आहेत. आता यांना मी थोडा वेळ मॅरिनेशन करायला ठेवते आणि मग या मॅरिनेशन करून झाल्या, आता मी यांना फ्राय करायला घेते. आपण घेतले ठेचलेला लसूण आणि इथं आता ठेवले आपण तवा गरम करत, तेल पण टाकून ठेवलेलं आहे. आता तेल पण आपलं मस्त गरम झालेलं आहे. तर आपण ठेचलेलं लसूण घेऊ आणि तो टाकून घेऊ तेलावर. आता याच्यात आपण कोलंब्या ठेवणार आहे, म्हणजे कोलंब्या ठेवणार आहे म्हणजे कोलंब्या तळायला टाकणार आहे आता आपण. तर आता परत एकदा मी पहिल्यांदा मिक्स करते आणि मग आता एक एक करून मी कोलंब्या तव्यावर टाकते. आणि लसूण ज्याची त्याची इच्छा आहे, ज्याला पाहिजे त्याची टाकू शकता, नाही पाहिजे त्याने नाही टाकू शकत, कारण की आपण मॅरिनेशनला पण अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली होती. तर ज्याची त्याची इच्छा. मी आता सर्व इथं कोलंब्या टाकून घेतलेल्या आहेत फ्राय करायला. आता मी एका साईडून शिजवून घेते. आता या पलटी करते. एका साईडून शिजलेल्या आहेत आपल्या कोलंब्या. आता कोलंब्या शिजायला जास्त टाईम नाही लागत, कोलंब्या पटापट होतात. तर आता या सर्व म्हणजे आता मी पलटी करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. सर्व कोलंब्या मी म्हणजे पलटी करून झाल्या. आता या सर्व कोलंब्या पलटी करून झाल्यात. आता थोडा वेळ अजून मी यांना शिजवून देते. बघा, स्लो गॅसवरच आपल्या कोलंब्या शिजतात. आणि आता या कोलंब्या 2-3 वेळा अशाच पलटी करून घेतलेल्या आहेत. आणि आता कोलंब्यांची रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता कोथिंबीर.